रिमझिम पाऊस अल्लड मी पावसात भिजणारा, त्या पावसात भिजत भिजत त्यामध्ये रमणारा, अल्लड मी मनमोकळेपणाने पावसात खेळणारा. रिमझिम पाऊस तो अचानक जोरात बरसणारा, स्वप्नात हरवून मनाचा ताण विसरण्यासाठी निरागस पाऊस होता तो चिंब भिजवण्यासाठी. मातीचा गंध पावसामुळे चोहीकडे पसरला होता. अंगावर शहारे आणणारा पाऊस बरसला होता. पाऊस तो मन मोहणारा, दुःख सारे लपवणारा, सरसर पडून मनाला या ओलीत चिंब भिजवणारा. चेहऱ्यावरचे थेंब दवबिंदूत मला मांडायचे होते. शरीर असतानाही मला चिंब भिजायचे होते. वाटलं पावसालाही भिजण्याची हौस आहे. म्हटलं जाऊ दे, चालायचे पावसात दिवस आहे. वाटलं एकदा तरी आपण अल्लडपणाने जगायचे. पावसात अल्लड होऊन एकदा चिंब भिजायचं. ओलीत चिंब भिजून तो पाऊस निघूनही गेला. जाताना निरागस या मनाला तो भिजून गेला. पाय पण चिखलात आज मुद्दामून भिजले होते. अल्लडपणात मी माझेच मला शोधले होते.